नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवनकार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण तेविसाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. लाल दिव्याची अँबॅसेडर मोटार भटवाडीच्या जगन्नाथ निवासासमोर येऊन उभी राहिली तेव्हा सकाळचे नऊ वाजून गेले होते. आपलं नित्यकर्म उरकून पांडुरंगशास्त्री नुकतेच जिना उतरून खाली अंगणात आले होते. मोटार तिथे येऊन थांबल्यानंतर ते पुढे झाले आणि मोटारीच्या मागच्या खिडकीतून आत डोकावून बघत त्यांनी विचारलं, आपणच वीस पागे ना? होय. अंगात खादीचा नेहरू शर्ट, त्यावर राखाडी रंगाचं जॅकेट आणि डोक्यावर कोनदार गांधी टोपी अशा वेशभूषेतील वीस पागे यांना पांडुरंगशास्त्रींनी तेव्हाच ओळखलं होतं. एकमेकांची तोंड देखली ओळख पटल्यानंतर मोटारीचा ड्रायव्हर चटकन खाली उतरला आणि त्यानं मागचं दार मोठ्या अदबीनं उघडलं. पांडुरंगशास्त्री पागे यांच्याजवळ स्थानापन्न झाले. मोटार सुरू झाली. पाठोपाठ पांडुरंगशास्त्रींची स्वतःची मोटारही निघाली. त्यात निर्मलाताई बसल्या होत्या. पागे यांच्या शेजारी पांडुरंगशास्त्री बसले होते खरे, परंतु अजूनही त्या दोघांमध्ये बोलणं सुरू होत नव्हतं. कुठून आणि कशी सुरुवात करायची हे पागे यांना कदाचित सुचत नसावं आणि पागे यांच्या भेटीचा नेमका काय हेतू आहे हे माहीत नसल्यामुळे पांडुरंगशास्त्रींनाही बोलण्याची सुरुवात करता येत नसावी. काही असलं तरी बराच वेळ कोणत्याच विषयाला तोंड फुटत नव्हतं ही गोष्ट खरी. कितीतरी वेळ दोघेही दोन्ही बाजूंच्या खिडक्यातून बाहेर बघत होते. गिरगावातून निघालेली मोटार दादरपर्यंत आली होती, तरीही कुणीच काही बोलत नव्हतं. आपापल्या खिडक्यांमधून दोघेही बाहेर बघत बसले होते. एवढ्यात वाटेत झोपडपट्टी लागली. त्या झोपडपट्टीवरून पागे यांची नजर भिरभिरत होती. तिथल्या रहिवाशांचे नित्याचे व्यवहार चाललेले दिसत होते. त्यांची नागडी उघडी मुलं रस्त्यावर खेळत होती. त्या दृश्याकडे बघून पागे सहजगत्या पुटपुटले, मार्क्सनं जडवाद आणला आणि आजची मुलं खलास झाली. संथ पाण्यात खडा टाकल्यानंतर जसे तरंग उठतात तसा प्रकार घडला. पागे यांनी संथ जलात एकच खडा टाकला होता आणि त्यातून आता अनेक तरंग उठणार होते. थोडं सावरून बसत पांडुरंगशास्त्री आश्चर्याने उद्गारले, मार्क्सनं जडवाद आणला? छे, अहो मार्क्स अनात्मशक्तीवाला. भारतीय तत्वज्ञान आणि जडवाद यांच्यामधला तो जडवादी नव्हता, तसाच तो ईश्वरवादी किंवा अध्यात्मवादीही नव्हता. मार्क्सनं हेगेलच्या तत्वज्ञानाचा चांगला अभ्यास केला होता.
खरं म्हणजे हेगेल हा मार्क्सचा गुरु, तरी देखील त्याच्या तत्त्वज्ञानातले दोष मार्क्सनं काढले. हेगेलची द्वंद्वविरोधात्मक तार्किक पद्धत त्याला भावली होती, पण त्याचा अध्यात्मवाद काही पटला नव्हता. मानव हा उत्क्रांतीच्या क्रियेतील शेवटचा टप्पा, तरी पण ही मंडळी मानवाच्या आत्म्याला अवास्तव महत्त्व देऊन त्यालाच संपूर्ण सृष्टीचा आधार मानायची. मार्क्सला हे मान्य नव्हतं. एकदम मोटार थांबली. दोघांनाही थोडा धक्का बसला. मोटार का थांबली इकडे कुणाचंही लक्ष नव्हतं, कारण पांडुरंगशास्त्री बोलण्यात घडले होते आणि पागे ऐकण्यात रंगले होते. पांडुरंगशास्त्री पुढे बोलत होते, मानवाला उत्पत्तीपूर्वी जी सृष्टी झाली तिचा आधार मानवी आत्मा कसा काय असू शकेल, असा मार्क्सचा प्रश्न होता. आर्थिक आणि राजकीय जीवनातील घडामोडी या केवळ मानवाच्या मनातील विचारांचा खेळ नसून या घडामोडी निसर्गाच्या नियमाप्रमाणेच होत असतात आणि हे सत्य अध्यात्मवादी सतत डावलत असतात, असं त्याचं स्पष्ट मत होतं. पण याचा अर्थ तो जडवादी होता असा घेऊन चालणार नाही. नेत्र विस्फारून पागे पांडुरंग शास्त्रींकडे बघत होते. पांडुरंगशास्त्री आपला मुद्दा पुढे मांडत होते. मार्क्सचा जडवाद प्रचलित किंवा लौकिक जडवादापासून फार वेगळा आहे. त्यांना सामाजिक जीवनाच्या आर्थिक आणि राजकीय पैलूंवर अधिक भर दिला आहे, ही गोष्ट खरी. पण त्याचबरोबर स्वतःच्या विचारांना भक्कम आधार देण्यासाठी त्यानं तत्त्वज्ञानाचा आश्रय घेतला होता. त्याचं तत्त्वज्ञान अवश्य जडवादाकडे झुकलेलं आहे, पण त्यानं मानवी मनाचं किंवा चैतन्याचं महत्त्व मुळीच कमी लेखलेलं नाही. तुम्ही म्हणता ते जडवादी वेगळे आहेत. मग त्या जडवाद्यांच्या सिद्धांताबद्दल बोलताना पांडुरंगशास्त्री म्हणाले, संवेदनेच्या बाहेर एक स्वतंत्र विश्व आहे, हा जडवाद्यांचा पहिला सिद्धांत. जडवाद सांगतो की संवेद्य हे आहेच आणि संवित हे नंतर आलेलं आहे. हे लोक सांगतात की आपल्याला ज्ञान होतं त्याच्यापेक्षा ज्या वस्तूचं ज्ञान होतं त्या वस्तूला स्वतंत्र अस्तित्व आहे. आपल्याला ज्ञान होण्यापूर्वीही ती वस्तू असते, म्हणून वस्तू श्रेष्ठ आहे, ज्ञान नाही. ज्ञान हे वस्तूवर अधिष्ठित असतं, वस्तू ज्ञानावर अधिष्ठित नसते, ही गोष्ट ते मानतात. उलट तत्ववेत्ते सांगतात की अनुभव, संवित किंवा ज्ञान हे खरं आहे. संवितचा जो विषय आहे तो खोटा आहे, कारण संवितचा विषय नेहमी बदलत असतो. म्हणजे अनुभव, ज्ञान, मनोवृत्ती या गोष्टी सत्य आहेत आणि त्यांचे जे विषय आहेत ते असत्य आहेत. पांडुरंग शास्त्रींनी असंच बोलत राहावं असं पागे यांना वाटत होतं, म्हणून मध्ये ते काहीच बोलत नव्हते. त्यांचं बोलणं फक्त ऐकत होते. पांडुरंगशास्त्री पुढे सांगत होते, या जडवादी मंडळींच्या सिद्धांतानुसार जड म्हणजे ज्याला ज्ञान आणि स्वरूप संवेदना नाही अशी वस्तू.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जड जीव आणि चेतन या अनुभवानं उत्क्रांत झालेल्या वस्तू आहेत. या उत्क्रांतीच्या प्रारंभी जड होतं. त्या जड वस्तूची स्थिती उष्णरूप, विद्युतरूप, वायुरूप आणि घनरूप होती. त्यानंतर स्वयंसंचलित आणि स्वजातीला जन्म देणारी जीव नावाची वस्तू निर्माण झाली. म्हणजे अमिबापासून सुरुवात करून उन्नत जीवापर्यंतच्या साऱ्या क्रिया चेतनारहित होतात. शौच, लघवी, घाम, ओढणं, फेकणं या सर्व गोष्टी उत्सर्गानं होतात. त्यात चेतनेची गरज नसते असं जडवादी म्हणतात. त्यांचा असाही समज आहे की जीवपिंडात तत्व आणि संयुक्त रासायनिक द्रव्य ही प्रमुख असतात. शरीर म्हणजेच आत्मा. मन आणि आत्मा ही शरीरापेक्षा वेगळी तत्व नाहीत. या सर्व उत्क्रांत तत्वातून निर्माण झालेल्या गोष्टी आहेत. शरीराच्या शक्तीतून मन आणि आत्मा या गोष्टी निर्माण होतात आणि शरीर ज्यावेळी नाहीसं होतं त्यावेळी मन आणि आत्मा हेही नाहीसे होतात. या जडवादावर Hume, Kant, Mill, Laplace, Hobbes, Huxley, Marx, Charvaka प्रभृती मंडळींनी बराच विचार केलेला आहे. त्यांच्यापैकी प्रत्येकाचा थोडाफार फरक असलेला नास्तिकवाद आहे. मोटार एव्हाना वांद्र्यापर्यंत आली होती. ठाण्याला पोचायला अद्याप बराच अवधी होता, म्हणून पांडुरंगशास्त्री विस्तृतपणानं आपली मतं मांडत होते. काही वेळ थांबून ते पुढे म्हणाले, ईश्वराचं किंवा चैतन्याचं अस्तित्व न मानणाऱ्या लोकांचा जडवादावर विश्वास असतो. ही आसुरी वृत्ती झाली. हा असुरांचा वर्ग भोगाला आणि कामाला जीवनाचं सर्वस्व मानतो. खा प्या आणि मजा करा हे त्यांचं तत्वज्ञान असतं. केवळ स्वार्थ साधण्याची त्यांची प्रवृत्ती असते. स्वार्थाला अनुरूप अशा प्रवृत्तीत ते मग्न असतात. त्यांच्या अशा प्रवृत्तीमुळे त्यांच्यावर कसलंही बंधन किंवा अंकुश नसतो. त्यांना आचारसंहितेची गरज नसते. प्रवृत्ती निवृत्तीचे सिद्धांत त्यांना मान्य नसतात. भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः या चार्वाकाच्या विचारधारेप्रमाणे ते वागत असतात. देह जळून गेल्यावर सारं भस्मीभूत होणार, मग विकास कुठला साधणार, अशी त्यांची विचारधारा असते. थोडक्यात जडवाद भोगलंपट्टेवर अधिष्ठित असतो. तर पागे यांनीही पुस्ती जोडली, परंतु पांडुरंग शास्त्रींनी त्यांचं हे म्हणणं खोडून काढलं. आपला उजवा हात पुढच्या सीटच्या पाठीवर ठेवून ते थोडेसे सावरून बसले आणि पागे यांच्याकडे बघून तत्काळ उत्तरले, अहो, हाही एक गैरसमज आहे. कारण भोगलंपट माणूससुद्धा क्वचित ईश्वराचं अस्तित्व मान्य करतो, पण जडवादी हे भोगलंपट आहेत आणि निरीश्वरवादीही आहेत. जगात व्यवस्था दिसते म्हणून ईश्वर आहे हा सिद्धांत निरीश्वरवादी उडवून लावतात. जडवाद्यांचा हाच पाया आहे. ते चैतन्य मानित नाहीत.
मार्क्स हा या विचारधारेतला नाही. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यानं मानवी मनाचं किंवा चैतन्याचं महत्त्व मुळीच कमी लेखलेलं नाही. मात्र त्यानं त्याचाच गुरु हेगेल याच्या आदर्शवादावर जडवादाचं कलम करून वैचारिक समन्वय साधला आहे. तोच मार्क्सचा द्वंद्वात्मक जडवाद. त्याच्या सिद्धांताप्रमाणे वस्तुजात हे आपणहून काहीतरी स्वतंत्र आहे आणि ते एकसारखं आपल्या विचारात प्रतिबिंबित होत असतं. वस्तुजात आणि त्या विषयाचे आपले विचार सतत गतिमान असतात. या गतीला एंगल्स काय म्हणतो? पागे यांनी नुसती प्रश्नार्थक मुद्रा केली. या गतीला एंगल्स विरोधाचं निरसन अथवा निषेधाचा निषेध म्हणतो. पागेजी या सिद्धांताच्या आधारावर मार्क्स आपल्या कॅपिटल या ग्रंथात भौतिकतेवर उभारलेल्या निव्वळ जडवादाचा निषेध करतो. त्यामुळे मार्क्सनं जडवाद आणला असं आपल्याला कसं म्हणता येईल? अवाक होऊन पागे पांडुरंग शास्त्रींकडे बघत होते. मार्क्सवाद आणि पाश्चात्य तत्त्वज्ञान यांच्यात पांडुरंग शास्त्री आकंठ दुंबले आहेत या गोष्टीची त्यांना मुळीच कल्पना नव्हती. ठाण्याच्या तत्त्वज्ञान विद्यापीठात पोचेपर्यंत पांडुरंग शास्त्रींनी जागतिक वाङ्मयातली आणि तत्त्वज्ञानातली कितीतरी उदाहरणं आणि दाखले देऊन आपली बाजू मांडली होती. मार्क्सनं जडवाद आणला नाही हे त्यांनी पटवून दिलं होतं. गिरगावातून निघाल्यापासून ठाण्याला पोचेपर्यंत पांडुरंग शास्त्रींनी आपले विचार अत्यंत प्रभावीपणानं आणि मुद्देसूद रीतीनं मांडले होते. पागे यांनी फक्त श्रवणभक्तीचंच काम केलं होतं. तत्त्वज्ञान हा विषय घेऊन पागे एम ए झाले होते, परंतु पांडुरंग शास्त्रींचा एकही मुद्दा ते खोडून काढू शकले नव्हते. किंबहुना पांडुरंग शास्त्रींनी मांडलेले कित्येक मुद्दे आणि विचार त्यांना नव्यानं ऐकायला मिळाले होते. त्यामुळे त्यांच्या प्रगाढ विद्वत्तेसमोर पागे नतमस्तक झाले. आता परतीच्या प्रवासात मार्क्सच्या बाजूने आपण मुद्दे मांडायचे असंही त्यांनी मनाशी ठरवून टाकलं. त्याचवेळी मोटार तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या आवारात प्रवेश करत होती. पुन्हा उतरली तेव्हा पागे यांची मोटार तत्त्वज्ञान विद्यापीठातून बाहेर पडली. पांडुरंग शास्त्री त्यांच्याच मोटारीत बसले होते. निर्मलाताई मागच्या गाडीत बसल्या होत्या. सकाळी तत्त्वज्ञान विद्यापीठात आल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी पागे यांना तत्त्वज्ञान विद्यापीठाचा सारा परिसर दाखवला होता. तिथल्या शिक्षणाची वेगळी पद्धत समजावून दिली होती. ते पाहून पागे अतिशय प्रभावित झाले होते. ते म्हणाले होते, सरकारी अनुदान न घेता तुम्ही स्वतःच्या हिमतीवर या विद्यापीठाची प्रस्थापना केली हे पाहून मन खरोखर थक्क होतं. अभिमान वाटावा अशीच गोष्ट आहे ही. पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, अहो, कुणाकडून आर्थिक मदत घ्यायची नाही हे तर माझं व्रत होतं, म्हणून या विद्यापीठासाठी मी कुणापुढेही हात पसरले नाहीत. डॉक्टर राधाकृष्णन यांनाही त्याबद्दल आश्चर्य वाटलं होतं.
खरं सांगू का, तुम्ही जरी हात पसरले नाहीत तरी तुमच्या या शैक्षणिक कार्याचं स्वरूप पाहून सरकारनंच तुम्हाला आपणहून काही. अहो, सरकारनं माझ्या कार्याची दखल घेतली होती. डॉक्टर राधाकृष्णन इथे येऊन गेल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी आम्हाला एक लाखाचं अनुदान देऊ केलं होतं. अरे बापरे, त्या पैशाचा हिशोब देण्याचंही आमच्यावर बंधन नव्हतं. मग आम्ही ते नाकारलं का? पागे यांच्या या प्रश्नावर पांडुरंग शास्त्रींनी त्यांना आपली भूमिका समजावून सांगितली. त्यामुळे तर पागे अतिशय भारावून गेले होते. त्या भारावलेल्या अवस्थेतच पागे आता तिथून निघाले होते. मोटार मुंबईच्या दिशेनं निघाल्यानंतर त्यांचे तत्त्वज्ञान विद्यापीठाबद्दल विचार चालले होते. आत्ताही ते खिडकीच्या बाहेर बघत होते. पांडुरंग शास्त्रीही दुसऱ्या बाजूच्या खिडकीतून बाहेर बघत बसले होते. अर्थात सकाळप्रमाणे ही अवस्था फार काळ टिकली नाही. मोटार बोरिवलीकडे वळली तेव्हा पागे बोलायला लागले. मार्क्स आणि लेनिन ही पांडुरंग शास्त्रींची आवडती व्यक्तिमत्व आहेत असं समजून पागे यांनी शांततेचा भंग केला आणि म्हटलं, काही असलं तरी मार्क्सनं बुद्धिवाद आणला ही गोष्ट खरी. पागेंकडे चमकून बघत पांडुरंग शास्त्री उत्तरले, मार्क्स आणि बुद्धिवाद? तो प्रतिप्रश्न ऐकून पागे चांगलेच हबकले. आपण पुन्हा काहीतरी भलतंच बोलून गेलो की काय असं त्यांना वाटलं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री म्हणत होते, एखादा सिद्धांत मांडताना तत्ववेत्ते आधी जगाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करतात. जग कसं निर्माण झालं ते बघतात. पण मार्क्स म्हणतो की what is world ही चर्चा नकोय. We are here to change the world. अहो, ज्याला जग जाणून घेण्याची इच्छा नाही तो काय जग बदलू शकेल? मागे मला एका माणसाने विचारलं होतं की मार्क्सची फिलॉसॉफी तुम्ही वाचली आहे का? मी उत्तर दिलं की मार्क्सची काही फिलॉसॉफी असू शकते का? पागे पुन्हा त्यांचं बोलणं मन लावून ऐकू लागले. पांडुरंग शास्त्री पुढे म्हणाले, आज लोकमानसात अशी समजूत दृढ झालेली आहे की जरा कठीण विषय समोर आला की ताबडतोब त्याला तत्वज्ञान म्हणायचं. या बोलण्यावर पागे यांनी मंद स्मित केलं. ज्ञान, ज्ञेय आणि संवेदना यांच्यामधली चर्चा तत्वज्ञानात असते असं म्हणून श्री शंकराचार्यांनी आपल्या अध्यास प्रकरणात हाच मुद्दा मांडलेला आहे. त्याचप्रमाणे तत्वज्ञानात प्रमाण, प्रमेय, प्रमिती आणि प्रमाता या चार मुख्य गोष्टींचं दिग्दर्शन हवं असं न्यायशास्त्राचे महान तत्ववेत्ते गौतम यांनी आपल्या न्यायभाष्यात सांगितलं आहे. तत्वज्ञान म्हणजे काय? It's a science of reality. ते सत्याचं शास्त्र आहे. पण मार्क्सनं आपली विचारधारा अनरिअलवर उभी केली आहे. मग त्याची ती विचारधारा तत्वज्ञान असू शकते का?
अभावितपणानं पागे यांनी नकारार्थी मान हलवली. मार्क्सची विचारधारा समजायला कठीण आहे. जे समजायला कठीण असतं त्याला तत्त्वज्ञान का म्हणायचं? मार्क्स हा महान विचारवंत होता यात वाद नाही, पण विचारवंत वेगळा आणि तत्त्वज्ञ वेगळा. कारण ज्याचे विचार अनरिअलवर आधारित आहेत तो तत्त्वज्ञ होऊ शकतो का? मग तो तत्त्वज्ञ नाही. ज्याला जग जाणून घेण्याची इच्छा नाही त्याला बुद्धिवादी म्हणायचं का? पागे काही बोलले नाहीत. बोलण्यापेक्षा ऐकणं त्यांना अधिक महत्त्वाचं वाटत होतं. बोलताना पांडुरंग शास्त्रींच्या आवाजाला नेहमीप्रमाणे धार चढत चालली होती. वेगवेगळी उदाहरणं देऊन ते आपला मुद्दा अधिक स्पष्ट करत होते. ते पुढे म्हणाले, बुद्धिवाद आणण्याचं श्रेयच जर कोणाला द्यायचं असलं तर ते मार्क्सला कशाला द्यायचं? तसा बुद्धिवाद चार्वाकनेही आणला होता. यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत, भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः, असे जे काही त्याचे श्लोक आहेत ते बुद्धिवादावरच आधारित आहेत. यज्ञात मारलेला पशु जर स्वर्गात जात असेल तर यजमानाच्या पित्यालाच का मारू नये? श्राद्ध जर मेलेल्या जीवाच्या तृप्तीचं कारण असेल तर प्रवासाला जाताना माणसाला शिरदोरी देणं निरर्थक आहे, असे कितीतरी विचार त्यानं बुद्धीच्या आधारावर पुढे आणले आहेत. मार्क्सनं असा बुद्धिवाद मुळीच आणला नाही, म्हणूनच त्याचं दास कॅपिटल फोल वाटतं. याप्रमाणे गिरगावात पोचेपर्यंत पांडुरंग शास्त्रींनी बुद्धिवाद आणि मार्क्सची विचारप्रणाली या गोष्टीवर सविस्तरपणानं आपले विचार मांडले होते. ते ऐकून वीस पागे अक्षरशः विस्मयचकित होऊन गेले होते. ह्या माणसानं आपल्याला कितीतरी जगावेगळं पण अलौकिक असं सांगितलेलं आहे या गोष्टीची त्यांना खात्री पटली होती. पांडुरंग शास्त्रींना ते पुन्हा पुन्हा मनातून धन्यवाद देत होते. पुढे लगेचच पागे यांची सांगलीच्या कांतीबाई शहांशी गाठ पडली होती. पागे त्यावेळी त्यांना म्हणाले होते, त्या दिवशी पांडुरंग शास्त्रींनी मला अक्षरशः उभा आडवा धुवून काढला. पागे यांनी तेव्हा मनाचा मोठेपणा दाखवून पांडुरंग शास्त्रींची प्रगाढ विद्वत्ता मान्य केली होती. पांडुरंग शास्त्रींविषयीचा त्यांचा आदर द्विगुणित झाला होता. ते हरखून गेले होते. त्याच भावनेनं त्यांनी त्या दिवशी संध्याकाळी पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेतला होता. पांडुरंग शास्त्रींना त्यांच्या निवासस्थानी सोडल्यानंतर ते निघून गेले होते. पांडुरंग शास्त्री आणि पाठोपाठ निर्मलाताई यांनी जगन्नाथ निवासमधल्या आपल्या घरात प्रवेश केला. सिंगापूरहून आलेलं एक पत्र घरात त्यांची वाट बघत होतं. प्रकरण चोवीस, भावभक्तीची भेट.
एशियाटिक पीस परिषद संपली. सिंगापूरमध्ये आयोजित केलेल्या या परिषदेत पांडुरंग शास्त्रींनी नेहमीप्रमाणेच अत्यंत प्रभावी विचार मांडले होते. उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं होतं, अंतर्मुख बनवलं होतं. एकोणीसशे साठ साली एशियाटिक पीस परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या परिषदेसाठी पांडुरंग शास्त्रींना सन्मानानं बोलवलं होतं. एकोणीसशे चोपन्न साली पांडुरंग शास्त्रींनी जपानमध्ये द्वितीय विश्वतत्वज्ञान परिषद चांगलीच गाजवली होती आणि त्यानंतर भारतात प्रत्यक्ष कार्यालाही प्रारंभ केला होता. पांडुरंग शास्त्रींची कीर्ती पाश्चात्य तत्वज्ञ मंडळीत सर्वदूर पसरली होती. म्हणूनच त्यांना मोठ्या सन्मानानं सिंगापूरमधील या एशियाटिक पीस परिषदेसाठी बोलवण्यात आलं होतं. ते निमंत्रण पांडुरंग शास्त्रींनी स्वीकारलं होतं. नरोत्तम दास आणि भट साहेब यांना बरोबर घेऊन ते परिषदेसाठी काही दिवसापूर्वीच रवाना झाले होते. आपल्या दौऱ्यात त्यांनी फिलिपाईन्स, पिनान आणि आता सिंगापूर इथल्या सभांमधून विचार मांडले होते. त्यांच्या विचारांनी ती मोठमोठी तत्वज्ञ मंडळी अतिशय प्रभावित झाली होती आणि त्यामुळे जे जपानच्या परिषदेत घडलं होतं तेच सिंगापूरलाही घडलं. परिषद संपली आणि पांडुरंग शास्त्रींपुढे पुन्हा एकदा मोठ्या मानाचा प्रस्ताव आला. युनोच्या पीस कमिटीत येण्याचा त्यांना पुष्कळ आग्रह झाला, पण तो प्रस्ताव त्यांनी नाकारला. त्यांचं मन तेव्हा हेलकावे खाऊ लागलं होतं. आत्मपरीक्षण करायला लागलं होतं. मी असा कोण आहे? एवढे मोठे प्रस्ताव माझ्यासमोर ठेवून भगवंत माझी परीक्षा तर घेत नसेल, असे विचार मनात पुन्हा पुन्हा येऊ लागले होते. त्याचवेळी आणखी एक प्रस्ताव त्यांच्यापुढे आला. स्वतंत्र पाचवा इंडिया कॉन्टिनेंटल झोन स्थापन करून त्या झोनचं प्रमुखपद पांडुरंग शास्त्रींनी स्वीकारावं म्हणूनही त्यांना आग्रह झाला होता. परिषदेच्या हॉलमध्येच हा प्रस्ताव त्यांच्यापुढे आला होता. पांडुरंग शास्त्रींचं मन क्षणभर दोलायमान झालं. एवढे मोठे मानसन्मान आपणहून पुढे येत असताना ते नाकारायचे. दुसऱ्याच क्षणी मन पुन्हा खंबीर बनलं. त्यांनी तोही प्रस्ताव नाकारला. नरोत्तम भाई आणि भट साहेब यांच्यासह पांडुरंग शास्त्री परिषदेच्या हॉलमधून बाहेर पडले. बाहेर येताना नरोत्तम भाई म्हणाले, शास्त्रीजी, ही ऑफर स्वीकारायला काय हरकत होती? भट साहेबही म्हणाले, तुम्ही नाही म्हणायला नको होतं. पांडुरंग शास्त्रींनी त्या दोघांकडे आळीपाळीनं रोखून बघितलं. मग मोठ्या करारी आवाजात ते उद्गारले, मी अशी पदं कधी स्वीकारत नाही हे तुम्हाला माहीत नाही का? नरोत्तमभाई आणि भट साहेब पुढे काही बोलायला धजावले नाहीत. तेव्हा पांडुरंग शास्त्री त्या दोघांना म्हणाले, तुम्ही पुढे व्हा आणि निघण्याच्या तयारीला लागा, मी मागावून येतो. पांडुरंग शास्त्रींची ती जणू आज्ञाच होती. नरोत्तमभाई आणि भट साहेब तिथून निघून गेले. पांडुरंग शास्त्री आता एकटेच मागे उरले होते. तिथे जवळच सागरतीरी एक बाग होती. त्या बागेचं नाव होतं कतान पार्क. पांडुरंग शास्त्रींनी आपला मोहरा कतान पार्ककडे वळवला.
मोटारीच्या ड्रायव्हरला त्यांनी तिथे सोडायला सांगितलं. कतान पार्क अतिशय सुंदर होता. अनेक प्रकारचे वृक्ष आणि पुष्पवाटिका तिथे बहरल्या होत्या. समोर अथांग सागर पसरला होता. त्या सागर तीरावर ती विलोभनीय बाग वसलेली होती. संध्याकाळची प्रसन्न वेळ होती. पार्कमध्ये त्यावेळी फारसं कोणी नव्हतं. समुद्रालगत असलेल्या एका बाकावर पांडुरंग शास्त्री जाऊन बसले. समोरच्या विशाल सागराकडे ते पाहत राहिले. अथांग सागराशी त्यांचं मन एकरूप बनलं. सागर लाटा उसळून किनाऱ्याकडे येत होत्या आणि पुन्हा खोल सागरात गडप होत होत्या. पांडुरंग शास्त्रींच्या अंतःकरणात सुद्धा विचाररूपी लाटा उसळत होत्या आणि शमत होत्या. अल्पावधीतच त्या सागराशी त्यांचा सूर जुळला. लयीला लय मिळाली, नादात नाद मिसळला गेला. त्या नादात त्यांना त्या प्रस्तावातले शब्द आठवत होते. तुमच्यासाठी स्वतंत्र पाचवा झोन, तुम्ही इंडिया कॉन्टिनेंटलचे प्रमुख. पांडुरंग शास्त्री जणू मनातल्या मनात त्या सागराशीच संवाद साधायला लागले. तुझ्यासारखीच आज माझ्या मनाची अवस्था झाली आहे रे. तू पुढे येतोस आणि मागे जातोस, तसंच माझ्या बाबतीत होतंय. अमेरिकेची ऑफर काय, युनोच्या पीस कमिटीत येण्याचा आग्रह काय, किंवा आत्ताचा इंडिया कॉन्टिनेंटलचा प्रस्ताव काय? माझ्या मागे हे मानसन्मान कशासाठी येतात? देवाचा त्यात काही हेतू असेल का? मी करतोय ते खरोखर योग्य करतोय का? माझं मन आता तुझ्याशिवाय कुणापुढे मोकळं करू रे? यावेळी माझे तात्या माझ्याजवळ उरले नाहीत. त्यांचे नेत्र ओलावले होते. समोर सागर लाटा येत होत्या, जात होत्या. त्यांच्या मनातही विचार लाटा उसळत होत्या. इतके मोठे मानसन्मान माझ्या मागे आपणहून येत आहेत. देव माझी परीक्षा तर घेत नसेल. खरोखर आत्तापर्यंत या ऑफर्स नाकारून मी काय विशेष साधलं? लोक मला नादान तर समजणार नाहीत. त्यांच्या कानात पुन्हा ते शब्द घुमत होते. स्वतंत्र इंडिया कॉन्टिनेंटलचे तुम्ही प्रमुख व्हा, तुमच्यासाठी स्वतंत्र झोन. त्याचवेळी त्यांच्या मनात निराळीच लाट उसळून आली. कच्छच्या रणात माणसा माणसांना देवाचे विचार देत फिरणारे तरुण स्वाध्यायी त्यांच्या डोळ्यासमोर उभे राहिले. जणू ते पुन्हा सागराशी संवाद साधायला लागले. मी कुणाकडून काही घेत नाही हे सर्वश्रुत आहे. तिकडे कच्छच्या रणात माझे तरुण काम करत आहेत. कमरेचे पैसे काढून देवाचं काम करणारे हे लोक, त्यांच्या गौरवाला धक्का लागायला नको. मनात विचारांचं वादळ माजून राहिलं होतं. सागर लाटा पुढे येतच होत्या आणि पुन्हा मागे निघून जात होत्या. पांडुरंग शास्त्रींच्या मनाचीही अजून तशीच अवस्था होती. नवा विचार वर उसळून येत होता आणि आधी वर आलेला विचार पुन्हा दबून जात होता. खरोखर समुद्र मंथन आणि विचार मंथन यांचा संयोग या कतान पार्कमध्ये घडून आला होता.
पीस कमिटीचं काम अंगावर घेतलं तर स्वाध्याय कार्यात अडथळा निर्माण होण्याची शक्यता होती. पण त्याचबरोबर पीस कमिटीच्या अथवा युनोच्या माध्यमातून तत्कालीन अमेरिकेचे अध्यक्ष जॉन केनडी यांच्याशी वारंवार संपर्क साधण्याची संधी मिळणार होती. या गोष्टीचं त्यांना अप्रूप वाटत होतं, नाही असं नाही. क्षणात त्यांना वाटायचं, अशी पदं भूषवल्याशिवाय जगात मला किंमत कशी मिळणार? माझ्या देशात माझी काय किंमत राहील? एक शास्त्री, प्रवचन करणारा. हे विचार मनात सुरू असतानाच दुसऱ्या क्षणी त्यांना भारतातल्या दुःखी पीडित बांधव दिसायचा. उन्नतावस्थेला येण्यासाठी आसुसलेले लोक दिसायचे. साक्षात भगवान श्रीकृष्ण जणू त्यांचं लक्ष त्या संस्कृतीहीन लोकांकडे वेधायचा. दीड दोन तास असंच चाललं होतं आणि अखेर मनात ठाम निश्चय झाला. समोर सागर मंथन चालूच होतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनातलं विचारमंथन आता शमलं होतं. सागराला उद्देशून ते मनाशी म्हणाले, सागरा, माझा प्राण इतका वेळ तळमळत होता, पण आता मातृभूमीच्या विचारानं ती तळमळ पुरती मावळली बघ. सांग, मला अप्रूप कशात आहे? थ्रिल तरी कशात आहे? अमेरिकेच्या अध्यक्षाला भेटण्यात? छे, सामान्य माणूस त्याच वाटेने जाईल, पण मी जाणार नाही. अरे, चाकोरी सोडून मी चाललो, यात केवढं अप्रूप आहे. या विचारासरशी ते आपल्या जागेवरून ताडकन उठले. अथांग सागराकडे एक विजयी दृष्टिक्षेप टाकून ते निघाले. हिंदुस्थानकडे प्रयाण करण्याची ओढ त्यांना लागून राहिली होती. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.